नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik gadag आणि तुम्ही बघता Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आपले चारोटी रस्त्याला जात असताना आपले सारणीचे खंडीत एक रानातल्या रानभाज्या म्हणजे सीन, करटोलं आणि आंबाडी वगैरे, खरशिंगा, टिटवी वगैरे वेगवेगळे पावसाळ्याचे टायमात आपल्याला रानातले रानभाज्या खायला भेटतात. तर तेच आपले काका या ठिकाणी घेऊन बसलेले आहे. तर आपण काकाकडून माहिती घेऊया की काकाकडे काय काय आहे आणि सींद आहे, पण सींद कशी करून रांधून खायची किंवा कशी भाजी वगैरे करून खायची ते आपण काकाकडून माहिती घेऊया. कटोला वगैरे आहेत, कटोल्याची भाजी कशी करत आणि इतर अजून वस्तू आहे त्यांची भाजी वगैरे कशी करत ती काकाकडून थोडक्याशी माहिती आपण घेऊया. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण फायनली चारोटी या ठिकाणी जात असताना आपल्याला रस्त्याच्या बाजूला रानातले रानभाज्या म्हणजे सिंध म्हणजे वास्ता हा आणि करटोला हा, तर काका या ठिकाणी बसलेला आहे विकण्यासाठी घेऊन. तर ये एक वाटा कितीला?
हा शंभरला आहे
एक शंभरला ना? ना हा हा पण शंभरला आहे ना.
हा शंभरला.
तर काका म्हणजे ही वास्त म्हणजे कुठून आणत?
ते आपले शेतावरच लावलेले असतात ना बांबू,
हा हा
लावलेले असतात ना, ते म्हणजे भाजी पुरतं काढतात.
हा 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 बरोबर
थोडे पुरतं वाटा विकतात असं.
बरोबर बरोबर.
ते ते लहान लहान शिंद पाडून ना.
हा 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 बरोबर. नंतर गरम वगैरे करायला लागेल काय?
हा, गरम करून ती आधी पाण्यात टाकायची, नंतर ते पाणी टाकायचं आणि दुसरी पाण्यात मग टाकायचं.
हा हा असं ना.
त्याच्यात टोमॅटो, कांदा.
हा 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 जर आपण जर खारात टाकली तर? खारात ना, खारात तरी जर टाकली तरी कोडेक म्हणजे वर्षा तरी ठीक आहे
म्हणजे दोन वर्ष टाकू शकतात चांगलं.
असं ना.
पाणी नाही टाकायचं, तरी तिकडच टाकून हा हा
म्हणजे बरणीत ना, बरणीची कापून ना त्यातच ठेवायची. मीठ टाकायचं का नाही?
मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं असं ना.
मिठावर जास्त टिकत.
हा ना, चिकन वगैरे टाकला तर गावठी कोंबड्यात ना ती बेस्ट लागे ना.
गावठी कोंबड्या चिकन
हा, म्हणजे पोल्ट्रीच्या चे पेक्षा गावठी कोंबडे ना.
गावठी
हां हां हां. ही करटोलीची भाजी कशी करत करटोलीची?
करटोल्याचे पण ते आपले कारेले ते कडू असतात ना, कडू नसतात.
हा हा बरोबर.
कांदा
असं ना, बरोबर. भाजी कोण बेस्ट लागत काय जर फ्राय केली तर?
आता खरं आहे, फार
असं ना, भुजूनच तव्यावर
हो.
ना जर
पाणी पाणी नाही त्याच्यात टाकत.
असं ना, जर भाजीत जर कोणची भाजीत जर टाकली तर कोणची भाजीत बेस्ट लागेल?
मी तर ते हे का ते म्हणजे अशी सुकी भाजीच ना भाकरीची खरे.
हां हां ते करा बरोबर. सा सुकी भाजी एखादे कढईत म्हणजे फ्राय केली सांगताय ना.
हा हा.
हम्म, हम्म. तर मित्रांनो, ये नांगत होस वास्ता हा आणि वास्त्यावरून शीन होते. नंतर आपल्याला बारीक बारीकली कापून नंतर जे बरणी टाकायची तर बरणीत किंवा गावठी कोंबड्यात पण मस्त लागत आहे. तर या जर येत असेल तर काकाकडून नक्कीच हा वाटा तुम्ही घ्या. तर तुम्हाला हा थोडक्याशी काकाने माहिती सांगितली आहे. आणि अजून आंबाडी काका झाले का आंबाडी?
आंबाडी तर ते पडेल आहे, तिथे आहे, पण हे पावसाळा लावली ती नाही अजून झालेली आहे.
असं ना, पण हवी ना
ते आहे आहे पण लहान आहे, बारकी अजून आहे.
तरी पण अजून डोंगरीला कोणकोणत्या भाजी हवी?
तिला
वास्ता हा, करटोला हा, अजून
अजून ती एक आहे ना टेटू, टेटू पण ते पण ते लहान आहे, फार बारीक बारीक त्याला
हां हां टिटवी. तरी पण कोणत्या सीझनमध्ये हॉल?
त्याला पण म्हणजे अजून आठ दहा दिवस लागतील.
दहा दिवस ना.
हा.
नंतर अजून बीजे काय आहे?
दुसरी तर ते खरशिंगा असतात ते.
हां खरशिंगा, बरोबर खरशिंगा. त्याला कोणा टाईम लागेल तर
त्याला त्यातच आहेत ना.
ते? हां असं
हा, पण ते आणा लांब जायला लागते आता.
हां मी कर ज्याचे ज्याचे पलाटाला होईल त्याचेच नाही तर हां बरोबर.
इकडे नाही इकडे. हा, ते.